नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? काय ओळखलत की नाही मला आणि प्राचीताईला? chotyanchyagoshti या आपल्या पॉडकास्टचा season तीन सुरू करतोय आपण. तुम्ही म्हणजेच आमचे सगळे बालमित्र आमच्या गोष्टींची जेवढी वाट बघत होतात ना, तेवढीच वाट अहं तर त्याहून जास्ती वाट आम्ही दोघी बघत होतो तुम्हाला भेटण्यासाठी. मुलांनो, मागच्या सीझनमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या सीझन तीनमध्ये आपण ऐकणार आहोत तुमच्या आवडत्या पौराणिक गोष्टी आणि काही संस्कृत गोष्टी. तर आपल्या या सीझनमध्ये एक रविवार पौराणिक कथांचा असेल आणि एक संस्कृत गोष्टींचा.
फरमाईशींचे जे आपले दोन सीझन्स झालेत ना, त्यात आम्हाला पौराणिक कथांच्या इतक्या फरमाईशी आल्या तुमच्याकडून की आम्ही ठरवलं आपण एक सीझनच पौराणिक कथांचा करूया. त्यामुळे आपल्या या सीझन थ्रीमध्ये तुम्हाला एकदम मस्त आणि जरा वेगळ्या अशा पौराणिक कथा ऐकायला मिळणार आहेत आणि त्याचबरोबर संस्कृत कथासुद्धा. तुम्हाला माहिती आहे का, संस्कृत ही खूप खूप प्राचीन भाषा आहे. आपण म्हणतो ते कितीतरी श्लोक स्तोत्र संस्कृतमध्येच आहेत. श्रीकृष्णाने जी गीता सांगितली ती पण संस्कृतमध्येच आहे. आम्हाला नक्की माहिती आहे की तुमच्यापैकी काही जणांनी गीतेतले अध्याय पाठ केले असतील, हो ना? तुम्हाला माहिती आहे का, श्लोक आणि स्तोत्रांबरोबरच संस्कृतमध्ये खूप छान कविता, मजेशीर कोडी असं सगळंही आहे. तसंच सुभाषित हा प्रकार तुम्ही ऐकलाय का? खूप छान अर्थ असणारी, कधी मजेशीर, आपल्याला दोन ओळीत खूप काही शिकवणारी अशी असतात ही सुभाषितं. तर आपण संस्कृतच्या रविवारी संस्कृतमधले हे सगळे वेगळे वेगळे प्रकार आणि संस्कृत कथा नक्की ऐकूया. आणि तुम्हाला हे सगळं ऐकून तर वाटेल की अरे, मला तर संस्कृत भाषा माहिती आहे. आणि ह्या संस्कृत कथा, प्रहेलिका वगैरे सगळं जे आहे ना, ते आम्ही संस्कृत माधुरी तसंच नेरवा एज्युकेशन फाउंडेशन पुणे यांचं संस्कृत पुस्तक अभ्यारंभ यातून घेतली आहेत. तसंच संस्कृत भारती ही संस्था गेली कित्येक वर्ष भारतात संस्कृतचा प्रसार परत व्हावा, लोकांना संस्कृत बोलता यावं, कळावं ह्याकरता खूप मोठं कार्य करते. त्यांची तर खूप छान छान गोष्टींची पुस्तकं आहेत. आम्ही सांगितल्यापैकी काही गोष्टी त्यांच्या पुस्तकातल्या पण आहेत.
आणि या सगळ्यांनी आम्हाला त्यांची पुस्तकं देऊन ही जी मोठी मदत केली त्याच्यामुळे आम्ही सगळं हे तुमच्यासमोर ठेवू शकतोय. आम्ही या सगळ्याच्या लिंक्स तुम्हाला देऊ. जमलं तर तुम्हीसुद्धा ती पुस्तकं घ्या आणि छान छान गोष्टी वाचा.
चला मग या सीझनचा श्री गणेशा करूया पुढच्याच आठवड्यापासून. येताय ना मग प्राचीताई आणि माझ्याबरोबर या गोष्टींच्या प्रवासात सामील व्हायला?